भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयाची घोषणा मतमोजणीनंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी केल्यानंतर संपूर्ण लोकसभा मतदारसंघात एकच जल्लोष करण्यात आला. बदलापूरमध्ये देखील काँग्रेस पक्षाचे ठाणे जिल्हा युवक अध्यक्ष असगर खान यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर पूर्व गांधी चौक या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करण्यात आला. फटाक्यांची आतिषबाजी करून एकमेकांना पेढे भरवून युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष करत बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयाच्या घोषणा देत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ब्लॉक काँग्रेस तसेच विविध सेलचे पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भिवंडी लोकसभामध्ये गेल्या 10 वर्षापासून जे खासदार होते कपिलजी पाटील साहेब, त्यांनी काही विकासाचं काम किंवा मेन युवकांसाठी काही त्यांनी रोजगाराचा विषय काय झाला काही केला नाही त्यांनी. अनेक दिवसापासून आम्ही पण त्यांच्याकडे पाठपुरावा करत होतो, पण त्यांनी काही युवकांसाठी ना रोजगार उपलब्ध केली नाही, त्यांना शिक्षणासाठी काही कॉलेजेस वगैरे बांधून दिले. तर युवक खासतौर सर युवक त्यामध्ये काय ते नाराज होते. मग ते युवकनी त्यांनी ठराव केला की आता आम्ही सामान्य जनतेने सर्वांनी ठराव केला की आम्ही आमचा मधला माणूस निवडून देणार आणि ते आम्ही बाळ्यामामाच्या रूपाने आम्ही निवडून दिलेला आहे. आणि बाळ्यामामा हे एक आता असा व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी ग्राउंड लेवलवर काम करणारा तो व्यक्तिमत्व आहे, म्हणून त्यांनी एक चांगल्या प्रकारे त्यांची एक प्रतिमा आहे. आणि आम्हाला युवकांना खास करून सर्वांपेक्षा सर्वांना विश्वास आहे की ते जास्तीत जास्त युवकांचे प्रश्न सोडवतात आणि सोडण्याचा प्रयत्न करणार. आमचे आता झालेले खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांना मी मनापासून ठाणे जिल्हा ग्रामीण युवक काँग्रेसच्या तर्फे त्यांना मी शुभेच्छा देतो, आमच्या समाजातर्फे त्यांना मी एक शुभेच्छा देतो आणि आमच्या युवकांचा आणि आमच्या समाजाचं काम त्यांनी चांगल्या प्रकारे करावं हीच फक्त त्यांच्याकडून विनंती करतो. धन्यवाद.
मागील गेल्या 10 वर्षापासून या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्राबल्य आहे. या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये गेले 10 वर्षापासून कपिल पाटील हे खासदार म्हणून या ठिकाणी काम बघतात. ते खासदार नसून केंद्रीय मंत्री पदाची जबाबदारी देखील त्यांच्याकडे असताना या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही. सुशिक्षित बेरोजगारांचे मोठे प्रश्न आहेत. या ठिकाणी सर्वच प्रश्न प्रलंबित आहेत. त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये कुठेही असा लोकोपयोगी कार्यक्रम त्यांच्याकडे झालेला नाही, कुठलीही सुविधा या ठिकाणी झालेली नाही. या ठिकाणी रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, वैद्यकीय प्रश्न आहे, असे कुठलाही प्रश्न त्यांच्याकडे आजपर्यंत सुटला गेलेला नाही. त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये जो प्रकार जे कुठलीही कामं झाली नाही त्याचा राग खरा म्हणजे या ठिकाणी आज जनतेने काढलेला आहे. ही निवडणूक जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा खरा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचं मोठ्या प्रमाणे मतदान आहे, परंतु महाविकास आघाडीचा धर्म म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी देण्यात आलेली होती. परंतु बाळ्यामामा म्हात्रे जरी या ठिकाणी विजय होऊन गेले असतील तरी त्यांच्या विजयापाठीमागे काँग्रेस पक्षाचा फार मोठा हात आहे आणि काँग्रेस पक्षाची फार मोठी ताकद आहे. केवळ काँग्रेस पक्षाच्या ताकदीमुळेच आज बाळ्यामामा म्हात्रे या ठिकाणी खासदार म्हणून गेलेले आहेत आणि आघाडी धर्म म्हणून आम्ही त्यांना या ठिकाणी दिल्लीला पाठवलेलं आहे. आणि या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, जे या ठिकाणी निवडून आणण्यासाठी जो प्रयत्न केला त्या सर्व काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा या ठिकाणी आभार मानतो आणि बाळ्यामामा म्हात्रे यांना दिल्लीला गेल्याबद्दल त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज जल्लोष साजरा यासाठी करतो का बाळ्यामामा निवडून आल्याबद्दल आम्ही इथले लोक फारच म्हणजे आनंदात आहोत आणि इथे काँग्रेस पक्षाची एक ताकद होती आणि काँग्रेस पक्षाने जी काही मदत केली त्या हिशोबाने हा आज हे म्हणजे हे निवडून आलेले आहेत. आमची फक्त एकच अपेक्षा आहे, बाळ्यामामा निवडून आल्यानंतर आमच्या समाजाचा कुठलाही काम असावा त्याही आम्हाला प्रेमाने करून द्यावा, हा जोडून आम्ही एवढीच विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
आमचे बाल्या मामा आज लाखोच्या मताने निवडून आलेले. सर्वप्रथम मी बाल्या मामाला शुभेच्छा देतो की बाल्या मामा हा याच्या नावामध्येच मामा आहे आणि मामा म्हणजे आपलाच माणूस वाटतं असं सर्व लोकांनी धरून ठेवलं आणि त्यांना लाखो मतांनी त्याला निवडून दिलेलं आहे. मामांनी आम्हाला निवडणुकीच्या पूर्वीच प्रॉमिस केला होता की जो रोजगारचा विषय आहे, महागाईचा विषय आहे, कॉलेजचा विषय आहे आणि रेल्वेचा जो मोठा प्रश्न बदलापूरवाल्यांसाठी आहे, हे सर्व तो निवडून आल्यानंतर ते सॉल्व्ह करणार आहे अशी त्यांनी आम्हाला खात्री दिली होती. आणि आता आम्हाला विश्वास आहे की बाल्या मामा निवडून आलेले आहेत आणि त्यांनी जे जे आश्वासन आम्हाला दिली होती काँग्रेस पक्षाला किंवा महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना ते पूर्ण करतील अशा मी काँग्रेस पक्षाकडून त्यांच्याकडून करतोय.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.